तुम्ही बऱ्याचदा अशा जाहिराती किंवा व्हिडिओज बघितले असतील की ज्याच्यामध्ये वीस रुपयात बटर पावभाजी आणि बटर बन मस्का असे पदार्थ मिळतात आणि त्याच्यावरती पन्नास रुपयाचं बटर टाकलं जातं, इतकं त्याचं प्रमाण असतं. तुम्हाला कधी प्रश्न नाही पडला का हो की वीस रुपयाच्या प्रोडक्टमध्ये हे लोक एवढं बटर कसं काय देतात, ह्यांना कसं काय परवडत असेल की ह्याच्यामध्ये सेम क्वालिटी, सेम टेस्ट आणि सेम पॅकेजिंग? एक गोष्ट लक्षात घ्या, हे बटर वगैरे काही नाही, तर हे हायड्रोजनेटेड पाम ऑइल आहे ज्याची टेस्ट बटर सारखीच लागते आणि याला mainly Y twelve, Y thirteen अशा वेगवेगळ्या नावाने ओळखल्या जातं. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या मार्केटमध्ये बटरची किंमत सहाशे रुपये किलो आहे, तिकडंच हे प्रोडक्ट ऐंशी रुपये किलोच्या दराने मिळतात. मला आठवतं काही दिवसांपूर्वी ठाण्यामध्ये रेड पडली होती आणि एका ठिकाणी डुप्लिकेट अमूल बटरचं प्रोडक्शन चालू होतं. म्हणजे तुम्हाला सांगतो, कलर पासून ते पॅकेजिंग पर्यंत सगळ्या गोष्टी एकदम तंतोतंत सेम होत्या आणि त्या ठिकाणी जवळपास दीड ते दोन टनाचा माल सापडला होता. तुम्हाला एक सांगू का, दोन पैसे वाचवण्यासाठी खराब अन्न खाऊ नका, आपलं आरोग्य जपा, हीच आपल्याला हात जोडून नम्र विनंती.